कल्याण पश्चिमेतील बिर्ला कॉलेजजवळील कोकण वसाहतीतील म्हाडा पुनर्विकास प्रकल्पात सध्या मोठा वाद निर्माण झाला आहे. या प्रकल्पात चौदा वर्षांपासून घराच्या प्रतीक्षेत असलेल्या शांतिदूत इमारतीतील रहिवाशांनी विकासकावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू केले आहे. नरेंद्र पवार यांचा आरोप आहे की विकासकाने खोट्या कागदपत्रांच्या आधारे काम सुरू ठेवले असून शेकडो कुटुंबांना घर किंवा भाडे दिले जात नाही. त्यामुळे विकासकासह त्याला मदत करणाऱ्यांवरही गुन्हे दाखल करावेत अशी मागणी त्यांनी केली आहे. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या आदेशानंतरही पोलीस विकासकावर गुन्हा दाखल करत नसल्याने पोलीस दबावाखाली आहेत असा गंभीर आरोपही नरेंद्र पवार यांनी केला आहे. त्यानुसार गृह खाते प्रमुख देवेंद्र फडणवीस यांनीही थेट ठाणे पोलीस आयुक्तांना कारवाईचे आदेश दिले होते, तरी देखील पोलीस दुर्लक्ष करत आहेत. चला तर पाहूया काय म्हणाले ते. Bureau report, Maharashtra news network, Kalyan.
म्हाडामधील जे रहिवासी आहेत, बिल्डरने रिडेव्हलपमेंट करता हे प्रोजेक्ट घेतलं आणि त्यांनी घरं बांधली नाहीत. त्यांनी म्हाडातल्या रहिवाशांना फसवून चुकीच्या पद्धतीने खोट्या डॉक्युमेंटच्या आधारे बँकेतलं एच डी एफ सी बँकेतनं लोन घेतलं तीनशे अठरा कोटीचं. चारशे जणांनी या यांच्या प्रोजेक्टमध्ये बुकिंग केली, त्यांनी देखील लोन केलं बँकेचं. बँकेचे आता ते लोक चारशे लोक हप्ते भरतायत. आज एकशे पंच्याऐंशी आमचे शांतिदूतचे, ही फक्त मी शांतिदूतचं आंदोलन चालू आहे, बाकी तिरंगा, एकता, गजानन या पण सोसायटी आहेत, त्यांचे काही प्रतिनिधी आमच्यावर आहेत, पण प्रामुख्याने शांतिदूतच्या वतीने आमचं आंदोलन चालू आहे. पटेल क्वेलासिस जी बिल्डिंग आहे तिथे त्या हसमुखभाई पटेल त्याच्याविरोधात आमचं आंदोलन चालू आहे. दोन्ही बिल्डरची मॉडस ऑपरेंडी सेम आहे. लोन घ्यायचं, बिल्डिंग बांधायची नाही, भाडे द्यायची नाहीत, शिवाय ज्यांना जाहिरात करून लोकांना फ्लॅट विकायचे त्यांनी चारशे विकले, पटेलनी दीडशे लोकांना घरं विकली. पटेलकडे जर बिल्डिंग जमिनीवरती आहे तरी बँकेने लोन डिस्बर्स केलं. हा कुठला कायदा आहे? ही कुठली बँक आहे? कुठल्या प्रकारे बँकेचा कायदा चालतो? एच डी एफ सी बँकेने खोटे डॉक्युमेंट हे बघितले पण नाही नीट, ठराव झाला का नाही, सोसायटीचा ठराव व्हायला लागतो, तो ठराव झाला नाही तरी देखील बँकेने सोसायटीची प्रॉपर्टी मॅर मॉर्गेज केली आणि एवढं मोठं लोन दिलं, आणि एवढं मोठं लोन घेऊन देखील बिल्डरनी बिल्डिंग बांधली नाही. चारशे लोकांकडनं पैसे घेतले तरी बिल्डिंग बांधली नाही, हे पैसे गेले कुठे? म्हणून आमचं म्हणणं आहे पोलिसांना की याची चौकशी झाली पाहिजे, यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही चौकशी केली पाहिजे आणि म्हाडाने तातडीने हा प्रोजेक्ट ताब्यात घेऊन ही घरं बांधून दिली पाहिजेत. किंवा सोसायटींनी निर्णय केलेला आहे दोन्ही सोसायटींनी की आम्हाला, कारण सोसायटीला सुप्रीम पॉवर आहे, बिल्डर अपॉइंट करण्याची पण बिल्डरला काढायची सुद्धा अथॉरिटी या आमच्या सोसायटीला आहे. या दोन्ही बिल्डिंगच्या स-, दोन्ही सोसायटींनी निर्णय केलेला आहे की आम्हाला बिल्डर नको. त्या दृष्टिकोनातून आता बिल्डर हा माजी बिल्डर झालेला आहे, माजी बिल्डर झालेला आहे. एखादा नवीन बिल्डर अपॉइंट करत असेल तरी सोसायटीला अधिकार आहे. फक्त कोर्टामध्ये प्रलंबित एक केस अशी आहे की थर्ड पार्टी इंटरेस्ट क्रिएट करू नये. कोर्टाचा आदेश आला की आम्ही नवीन बिल्डर अपॉइंट करू आणि आमच्या सोसायटीचं आम्ही काम चालू कायदेशीररित्या. हे कुठलं इलिगल नाही आहे. कायद्याने आम्हाला, संविधानाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला मूलभूत अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराला धरून आम्ही सगळी मागणी केलेली आहे. आणि पोलीस प्रशासन, म्हाडा प्रशासन, राज्य सरकारचे प्रतिनिधी आम्हाला मदत करत नाही म्हणून त्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत. आणि हे उपोषण आमरण उपोषण आहे, हे साखळी उपोषण नाही, हे लाक्षणिक उपोषण नाही, हे आमरण उपोषण आहे. याकरता आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
अ, काही काही नागरिकांनी आता आपल्याविषयी विरोध दर्शवलेला आहे आणि आपण बिल्डरकडून पन्नास लाख रुपये घेतल्याचा असा आरोप देखील त्यांनी केलेला आहे. काय सांगाल या संदर्भात?
हो, पन्नास लाख त्यांनी पन्नास करोडचा आरोप केला पाहिजे. हो, मी आमदार आलेलो माणूस आहे, आहे की नाही? मग त्यांना बिचारांना कळत नाही की आपण कितीचा आमदार आरोप केला पाहिजे आणि आरोप करताना पुरावे द्यायला पाहिजेत ना त्यांनी, आहे की नाही? त्याच्यामुळे मी पन्नास लाख घेतले, पन्नास करोड घेतले, पैसे घेतले किंवा काय घेतलं, काहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा काय आहे की ह्या जी गोरगरीब जनता आहे, पंधरा वर्ष पैसे घर नाही दिलं, पंधरा वर्षामध्ये बँकेचं लोन घेतलं, ते साडेतीनशे कोटी कुठे गेले हे त्यांनी विचारलं पाहिजे ना बिल्डरला. त्यांना विचारता खोटा आरोप माझ्यावरती करतात निष्कारण, कारण बिल्डरनेच पाठवलं त्यांना, किंवा जे विरोधक आहेत त्यांनी त्यांना पाठवलेलं आहे, त्यांनाच कळत नाही आहे की ते काय करतायत ते.